सगळे संघटना संघटना 10-12 यादी आणा, 10-12 जणांचा मी वकील लावतो, मी सगळं लढतो, सगळे आहे, पैसे सुद्धा मी देतो वकील. कारण शिक्षक समाधानी नसेल तर शाळेची गुणवत्ता कधीही तुम्हाला दिसून येणार नाही. लक्षात घ्या. तुम्ही अपेक्षा करतो आमच्याकडून खाजगी शाळा चांगल्या गुणवत्ता नाहीत राहिल्या, ही राहिलं नाही, ती राहिलं नाही, पण तुम्ही अगोदर त्याला पगार द्या, त्यांच्या पोटाची सोय करा अगोदर, आणि मग पुन्हा हे सगळे विषय तुम्ही मांडा. त्यामुळे माझं मत आहे की आपण हे तर संघटनेच्या सगळ्या संघटना एकत्र येऊन समन्वय स्थापन करून त्याच्या माध्यमातून आपण मोठं जन आंदोलन उभा करू. येत्या 15 दिवसात 20 दिवसात शासनाला हे अनुदान देण्याकरता भाग पाडू ही मी शब्द देतो. पण याच्या पुढे जाऊन सुद्धा आपल्याला तात्काळ 10 ते 15 दिवसामध्ये एक जनहित याचिका रिट पिटिशन आपले जेवढे शिक्षक आहेत सगळ्यांचे नावं घाला, त्यांच्या माध्यमातून 10 जणांचं पिटिशन करा, फक्त 10 जणांचंच पिटिशन करा आणि ते पिटिशन हायकोर्टात आपण दाखल करू. मला माहिती आहे, मी 4 वेळा त्यांच्यावर कंटेम्प्ट केला आहे कोर्टानं. कोर्टानं आदेश काढला होता यांची पेमेंट द्या, काढा, त्यांनी काढलं नाही, पुन्हा कंटेम्प्ट केला. असे 4 वेळा कंटेम्प्ट करून त्यांना पैसे देण्यास मी भाग पाडलं आणि आज आमचे 32 कोटी रुपयाचं पेमेंट सगळ्या शिक्षकाचं आहे. आता 8 दिवस झाला ऑर्डर निघाली सुद्धा. त्यामुळं आपण सगळे मार्ग अवलंबले पाहिजेत. हे आंदोलन ठीक आहे, आपण एकत्र येऊन लढलं पाहिजे, हे सुद्धा मला मान्य आहे. पण एक जनहित याचिका आपण शिक्षकाच्या माध्यमातून दाखल केली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला माणसं द्या दोन जोडून, ती सगळं नियोजन किंवा ती सगळी मदत करायची माझी एकटीची जबाबदारी आहे. तुम्ही 1 रुपया घालू नका, मला माहित आहे तुमची परिस्थिती, मला माहिती आहे तुमची परिस्थिती नाही आज 5 लाख 10 लाख रुपये घालायचे, पण शिक्षकासाठी मी करायला तयार आहे. तुम्ही मला फक्त सांगा की आपण अशी याचिका एक दाखल करू आणि उद्या बंद वगैरे जे विषय आहे ते आपण समन्वय समितीची बैठक घेऊ उद्या परवा दिवशी. तुमचे 2 प्रतिनिधी द्या, सगळे शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे, सगळ्याचे, महिलांची संघटना असेल महिलांच्या संघटनेचे प्रतिनिधी द्या आणि त्याची एक समिती बनवा आणि मग सगळे मिळून आपण निर्णय घेऊ. ती प्रमुख व्यक्ती लढणारी पाहिजे, लढली पाहिजे सोबत आपल्या, नको अडचण आहे वगैरे असं काही विषय नाही. आणि या विषयावर मी आता केसरकर साहेबाला एक फोन लावला होता, तर थोड्या वेळात बोलते, सगळे ऑनलाईन आहेत. मी स्वतः तुम्हाला सांगून 4 वाजता अजून त्याचा रिपोर्ट देतो, CM साहेबांना बोलतो, केसरकर साहेबाला फोन केला आहे, येईल त्यांचा मला फोन आल्यावर असे असे आंदोलन आहे, त्याच्यावर काय निर्णय आहे ते कागदावर द्या कायदेशीर. आणि तुम्हाला सर विनंती आहे माझी की तुम्ही 4 दिवस आंदोलनाला आपला जीव धोक्यात घालायचा नाही, एखाद्याचा जीव घ्या तुम्ही, पण तुम्ही स्वतः धोक्यात घालू नका जीव. मी त्या प्रवृत्तीचा माणूस आहे, लढायचं तर चांगलं लढा. आपण जर जीव धोक्यात घालून.
त्याचा उपयोग होणार नाही, कारण ती बघितली आता परिस्थिती नाही त्यांची खरं तर उपोषणाची. आज 4 दिवस म्हणजे सोपं नाही. मी आंदोलन केलेलं आहे. मी 4 दिवस उपोषण होतो, चौथ्या दिवशी 4 वाजता सोडलं होतं. मला 6 महिने किडनीच्या गोळ्या खायला लागल्या, 6 महिने गोळ्या खाल्ल्या. मी उपोषणं केलेली आहेत, मला माहिती आहे की चांगलं नाही. त्यामुळं उपोषण आपण संध्याकाळपर्यंत 4 वाजेपर्यंत सगळे बघू काय काय होत आहे ते. 4-5 वाजता ठरवू काय करायचं, नाही तर दुसऱ्या आंदोलनाची दिशा घेऊ. आजच आपण पत्र देऊन टाकू, बाबा आम्ही सोमवारपासून शाळा बंद करू, काय करू काय करू. मग तुम्ही उपोषण थांबवा, काय नाही. संध्याकाळी आपण 5 वाजता चर्चा करू, 5 वाजता सोडू. आणि डॉक्टरला सलाईन वगैरे लावलं तर घ्या लावून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. 5 वाजेपर्यंत निघाली का? 5 वाजेपर्यंत काय अडचण येणार नाही, नाही येणार काय 5 वाजेपर्यंत, काय हरकत नाही. सगळ्याला मी शिक्षकांना परत एकदा उद्या अनुदान 100% मिळणार अशा शुभेच्छा देतो. कारण माझ्या माहितीप्रमाणे GR निघेल, अशी काय अडचण नाही, 100% निघेल. पण हे आंदोलन करणं बी गरजेचं होतं. तिथवर आपलं आवाज पोचला पाहिजे, तिथवर आवाज गेला पाहिजे किंवा आज शिक्षक बिघडलेले आहेत, उद्या शाळा बंद होऊ शकते, महाविद्यालय बंद होऊ शकते. तर या विषयानुसार या अनुषंगानं मी 5 वाजेपर्यंत काय ते निर्णय तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. शाहू महाराजांनी सांगितलेलं आहे.